कपाळाला कुंकू, गळ्यात मोत्याचा हार, रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश, राव हेच माझ्या जीवनाचे परमेश. सासरच्या कौतुकात राहिले नाही काळाचे भान, रावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान. जीवनात ही घडी अशीच राहू दे, रावांची प्रीत सदैव अशीच फुलू दे. पेटी वाजे वीणा वाजे सतार वाजे छान, पेटी वाजे वीणा वाजे सतार वाजे छान, रावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान. श्रीकृष्णाने केले अर्जुनाच्या रथाचे सारथ्य, राव आणि माझ्या संसारात होईल सर्वांचे आदरातिथ्य. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, रावांची माणसे मी आपली मानली. कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, रावांच्या नावाने बांधले मंगळसूत्र. सत्यम शिवम सुंदरम साहित्याची आस, सत्यम शिवम सुंदरम साहित्याची आस, रावांना घालते मी लाडवाचा घास. प्राजक्ताच्या पायथ्याशी शुभ्र फुलांच्या राशी, प्राजक्ताच्या पायथ्याशी शुभ्र फुलांच्या राशी, रावांचं नाव घेताना मनात दाटते खुशी. भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, रावांचं नाव घेते मन राखून सर्वांचे. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, रावांच्या जीवासाठी आईवडील सोडले. पुणेरी टांगा त्याला अरबस्तानी घोडे, पुणेरी टांगा त्याला अरबस्तानी घोडे, रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. चंद्राची जशी चंद्रिका वशिष्ठांची अरुंधती, चंद्राची जशी चंद्रिका वशिष्ठांची अरुंधती, तशीच मी होईन रावांची आवडती.